नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मागेल त्याला सौर पंप जो काही मिळणार आहे शासनातर्फे, त्याला 90% अनुदान आहे. म्हणजे 10 ते 20 हजार रुपये भरल्यानंतर तुम्हाला तो पंप मिळणार आहे. 90% अनुदान आहे त्याला. आणि त्यासाठी लागणारी कागदपत्र काय आहेत आणि तो फॉर्म कसा भरायचा हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर वेळ न घालवता आपण लवकरात लवकर सुरू करूया तो व्हिडिओ. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघूया व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा क्रोमवरती यायचं आहे. क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला मी जी काही लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, ती लिंक कॉपी करून तुम्ही घेऊ शकता आणि क्रोमवरती ही वेबसाईट ओपन करायची. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला बघा असा इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला यामध्ये जर मराठी भाषा करायची असेल तर तुम्ही लँग्वेज सुद्धा बदलू शकता, मराठी सुद्धा करू शकता. इथे इंग्लिश या कोपऱ्यामध्ये दिलं आहे, तिथं मराठी करायचं आहे. मराठी केल्यानंतर बघा ही पूर्ण रिडायरेक्ट केली जाईल मराठीमध्ये. हे पूर्ण तुम्हाला इंटरफेस नंतर मराठीमध्ये चालू दिसेल. त्यानंतर बघा यामध्ये आता तुम्हाला अर्ज करा, लाभार्थी सुविधा जी काही आहे त्यामध्ये अर्ज करा असं दिलं आहे. त्या अगोदर आपण तुम्हाला योजनेची माहिती आपण बघूया, जी काय आहे त्यांनी दिलेली आहे ती माहिती बघूया. बघा, शेतकऱ्यांसाठी जी काही योजनेची ठळक वैशिष्ट्ये आहे ती इथे त्यांनी दिलेली आहेत आणि त्यासाठी लाभार्थ्यांची निवड जी काय आहे ती सुद्धा इथे त्यांनी दिलेली आहे. तुम्ही एकदा परत वाचून घेऊ शकता. इथं स्पष्टपणे दिलेलं आहे बघा, 2.5 एकरापर्यंत शेतजमीन धारकास 3 आवश्यक क्षमतेचे पर्यंतचे सौर कृषी पंप दिले जातील. म्हणजे 2.5 एकराच्या आतमध्ये जर ज्याची शेती असेल त्यांना 3 HPचा पंप मिळणार आहे. आणि त्यानंतर बघा 2.5 एकर ते 5 एकरापर्यंत ज्यांची शेतधारक शेतकऱ्यांना 5 अश्वशक्ती क्षमतेचा असा पंप मिळणार आहे. म्हणजे 2.5 एकर ते 5 एकरापर्यंत ज्यांची शेती आहे त्यांना 5 HPचा पंप मिळणार आहे आणि 5 एकरावरील शेतजमीन धारकांना शेतकऱ्यास 7.5 HPचा पंप मिळणार आहे. हे तुम्ही आता पूर्ण वाचून घ्या. आपण बघूया आता डायरेक्ट अर्ज कसा करायचा. इथं लाभार्थी सुविधा हा कॉलम दिसतो, त्यामध्ये तुम्हाला अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला ही पूर्ण माहिती ही इंग्लिशमध्ये असेल, तुम्हाला मराठी करायची असेल तर बघा इथे या कोपऱ्यात परत मराठीचा कॉलम आहे, त्यामध्ये मराठीला क्लिक करा. मराठीला क्लिक केल्यानंतर बघा सर्व माहिती ही पूर्ण तुम्हाला मराठीमध्ये झाली, म्हणजे तुम्हाला अर्ज भरणं हे सोपं होईल, सोयीस्कर होईल. जर तुम्ही पारंपरिक पद्धतीने जर शेतीसाठी वीज पुरवठ्यासाठी जर महावितरणला अर्ज केला असेल तर तुम्हाला इथे टिक करायचं आहे. टिक करायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस ओपन होतो, इथे ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे काही कोटेशन दिलं होतं कृषी पंपासाठी त्याचा ग्राहक क्रमांक तुमच्या पावतीवरती असतो, तो पावती क्रमांक इथे तुम्हाला टाकायचा आहे. आणि नंतर खालची माहिती जी काय आहे ती तुम्हाला भरायची आहे. त्यासाठी ग्राहक क्रमांक विचारलेला आहे, अर्जदाराचे नाव वगैरे हे सर्व विचारले, ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. आपण जो आता फॉर्म भरणार आहे त्यासाठी आपण जे काही महावितरणमध्ये अर्ज केलेला नव्हता त्यामुळे आपण इथे टिक करत नाही. त्यानंतर बघा खाली अर्जदाराचे वैयक्तिक आणि जमिनीचे तपशील इथे विचारले आहेत. तर तुमचा आधार कार्ड क्रमांक तुम्हाला पहिल्यांदा विचारले, तो आधार कार्ड क्रमांक तुम्ही पहिल्यांदा इथं टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर इथे तुम्हाला विचारलं जाईल बघा, अर्ज करण्यासाठी कृपया आवश्यक माहिती प्रविष्ट करा, त्यावरती ओके करायचं आहे. त्यानंतर बघा तुमचे जे काही दुसरे ऑप्शन आहे ते ओपन होतील. योजनेचे नाव जे काही मागेल त्याला तळे ते आपोआप आलेलं असेल तिथं तुमचा जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे तिथं तुमचा तालुका इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं तुमच्या गावाचं नाव, तुमचं जे काही गावाचं नाव असेल ते तुमच्या गावाचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा विचारलं आहे मुख्य सर्वे क्रमांक, मुख्य गट क्रमांक, तुमचा जो काही गट क्रमांक आहे तुमच्या शेताचा तो गट क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. म्हणजे सातबारा क्रमांक जो काही असतो तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे.
गट क्रमांक टाकल्यानंतर बघा उपगट क्रमांकामध्ये तुम्हाला तोच गट क्रमांक खाली सिलेक्ट होतोय, तो सिलेक्ट करून घ्यायचा. नंतर शेतीचा प्रकार जो काय आहे तो तुम्ही टाकून घ्यायचा. तुमचा सेल्फ किंवा शेअर्ड आहे, तुमचं स्वतः जमीन असेल तर सेल्फ म्हणून टाकून घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर जमीन मालकाचे नाव जे काही आहे ते आपोआप तिथे येईल, कारण तुमचा सातबारा जो तिथे कलेक्ट केला जाईल आणि आधार कार्ड कलेक्ट केला जाईल, त्यामुळे तिथं आपोआप नाव येईल, ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर एकूण क्षेत्रफळ जे काही तुमचं होतं एकर वगैरे तिथं ते तुमचं आपोआप तिथं येऊन जाईल, तुम्हाला टाकायची काही गरज नाही, कारण तुमचं सगळं सातबारा वगैरे ऑनलाईन असल्यामुळे तिथं आपोआप ते येतं. इथं बघा मित्रांनो सांगितलंय तुम्हाला अर्जदाराचे नाव, अर्जदाराच्या वडिलांचे नाव आणि अर्जदाराचे आडनाव. इथं तुमच्या अर्जदाराचं फक्त नाव टाकायचं आहे, त्यानंतर इथं त्यांचं वडिलांचं नाव टाकायचं आणि इथं आडनाव टाकायचं आहे. इथं नाव पूर्ण टाकू नका, इथं फक्त नाव टाका, फक्त त्यांचं जे काही नाव आहे ते टाका. त्यानंतर वडिलांचं नाव विचारते ते टाका आणि त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे आडनाव ते टाकून घ्यायचं. ते टाकल्यानंतर खाली आल्यानंतर बघा तुम्हाला विचारलं आहे लिंग विचारलं आहे, लिंग तुमचं मेल फिमेल जे काही असेल ते तुम्ही ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर जात वर्गवारी असं विचारलं आहे, SC, ST, OBC आणि जनरल. SC ST चे असाल तर SC ST हे करा, OBC असाल तर OBC ला सिलेक्ट करा आणि जनरल असाल तर जनरलला. आणि NT जो काही प्रवर्ग आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे त्यांनी OBC निवडायचा आहे. त्यानंतर विचारलं आहे भ्रमणध्वनी क्रमांक, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर विचारलाय, तो मोबाईल नंबर तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांनी ईमेल ID विचारलाय, ईमेल ID mandatory नाही त्यामुळे तुम्ही टाकली नाही तरी चालते, पण ईमेल ID असेल तर तुमची टाकून घ्या. त्यानंतर अर्जदाराचा रहिवासी पत्ता व ठिकाण असे विचारलंय, तुमचा जो काही रहिवासी पत्ता आहे तुमच्या आधार कार्डवरती असेल तो तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. तुमचं घर क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. कोणता काही रस्ता वगैरे तिथली काही जवळची खूण असेल तर तिथे टाकून घ्या, नाही टाकलं तरी चालेल, तो काय मॅन्डेटरी नाही. त्यानंतर तुम्हाला जिल्हा विचारला तो जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला तालुका विचारलाय तो तालुका तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमच्या गावचं नाव विचारलं आहे, त्या गावचं नाव तुम्ही टाकून घ्यायचं आहे तिथं. त्यानंतर पिनकोड विचारलाय, तुमचा पिनकोड तिथं येईल, खाली भरपूर पिनकोड येतो. तुमचा तालुका सिलेक्ट केल्यानंतर ते तुमचा जो काही पिनकोड असेल तो तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आणि मोबाईल नंबर विचारलाय तुम्हाला, तो मोबाईल नंबर तिथं तुम्ही टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर STD कोडसह दूरध्वनी क्रमांक असं विचारलंय, तुमचा STD code जर असेल तर तुम्ही टाकून घ्यायचं, तिथे नाही टाकलं तरी चालते, मॅन्डेटरी नाही ते. नंतर पॅन कार्ड क्रमांक विचारलाय, पॅन कार्ड क्रमांक तुमच्याकडे असेल पॅन कार्ड तर टाकून घ्या, नसेल तरी चालते कारण मॅन्डेटरी नाही. त्यानंतर विचारलंय बघा जलस्रोत आणि सिंचन माहिती. त्यानंतर जलस्रोत सिंचन जे काही तुमचं असेल, विहीर असेल तर वेल वगैरे लिहिलेलं आहे त्यामध्ये क्लिक करा. बोरवेल असेल म्हणजे बोरवेल असेल तुमची तर त्याला असं तुमची जे काही कॅटेगरी असेल ते तुम्ही तिथं सिलेक्ट करू शकता. सिंचनाचा प्रकार जो काय आहे मायक्रो, ओपन पाईप असा आहे, त्यामध्ये तुम्ही जे काही सिंचनाचा तुमचा प्रकार आहे तो तुम्ही तिथं सिलेक्ट करायचा आहे. पाण्याची गुणवत्ता निवडा असं त्यांनी विचारलं आहे, हार्ड किंवा सॉफ्ट, तुमची जी काही गुणवत्ता असेल पाण्याची तिथे ते निवडू शकता तुम्ही. त्यानंतर बघा जलस्रोताची खोली फुटामध्ये, तुमची बोरवेल असेल तर बोरवेल किती फुटाची आहे ते टाकायचं आहे, आणि तुमची जर विहीर असेल तर तुमची विहीर किती फूट खोली आहे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर विचारलं आहे बघा पावसाळी हंगामात जलस्रोताची खोली, पावसाळी हंगामात किती जलस्रोताची खोली असते ते विचारलं आहे. उन्हाळी हंगामात जलस्रोताची खोली किती असते म्हणजे जलस्रोत किती असते तुमच्या याच्यामध्ये ते तुम्हाला विचारलंय, ते नाही टाकलं तरी चालते, ते मॅन्डेटरी नाही. विद्यमान शेत तलाव आहे का, तुमच्याकडे शेत तलाव त्या क्षेत्रात शेत तलाव आहे का असं विचारलंय, असेल तर येस करा, नसेल तर नो करा.
त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे कूपनलिका रुंदी इंचमध्ये असेल तर जी काही कूपनलिकेची म्हणजे बोरवेलची तुमच्या जी काही इंचमध्ये जी काही रुंदी असते ती तुम्हाला इथं टाकायची आहे मित्रांनो. त्यानंतर पिकाचा प्रकार, मागील वर्षी जो काही पीक होतं, खरीप रब्बी होतं ते तुम्ही टाकून घेऊ शकता. मागील वर्षाचं विचारलं, मागील वर्षी जे काय होतं ते तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पिकांची संख्या, मागील वर्षाची पिकांची संख्या तुम्हाला विचारली, ती पिकांची संख्या त्यामध्ये किती होती ते तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर पिकाचा प्रकार शेवटचा ते शेवटचा वर्ष असं त्यांनी विचारलंय, खरीप हंगाम किंवा रब्बी हंगाम जे काही तुमचं असेल ते तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर बघा पिके संख्या शेवटचे ते शेवटचे वर्ष असं सांगितलं, पिकांची संख्या तिथे किती होती ती टाकून घ्यायची आहे तुम्हाला तिथं. त्यानंतर बघा तुम्हाला विचारलं आहे विद्यमान पंपाचा तपशील तुम्हाला विचारला जाणार आहे. विद्यमान पंप वापरकर्ता आहे, जर तुमच्याकडे विद्यमान पंप वापरकर्ता आहे, तुमच्याकडे पंप असेल तर येस करा, नसेल तर नो करा. आणि जर तुमच्याकडे विद्यमान प्रकार असेल तुमच्याकडे पंपाचा, येस केलं तुम्ही तर त्यामध्ये तुमचा प्रकार कोणता आहे, SC DC AC DC असं तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं जाते बघा पंपाचा उपप्रकार जो काही आहे तुम्हाला तो इथे टाकून घ्यायचा आहे. आणि ह्या मॅन्डेटरी नाही खालचा, त्यामुळे तुम्ही असेल पंप तर येस करा, नसेल तर नो करू शकता. विहीर असेल किंवा तुमची बोर असेल तर त्याच्यावरती पंप आहे का कोणता असं विचारणा तिथं करण्यात आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही येस नो तुमच्या माहितीप्रमाणे तुम्ही तिथे टाकू शकता. आवश्यक पंप प्रकार तुम्हाला जो काही प्रकार आवश्यक आहे तो तुम्हाला DC इथे एकच पर्याय त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर बघा आवश्यक पंप उपप्रकार त्यांनी विचारला आहे, त्यामध्ये तुम्हाला विचारलं आहे सबमर्सिबल आणि सरफेस म्हणजे पृष्ठभागावरती. सबमर्सिबल म्हणजे बोरवेल असेल तर तुमच्या आतमध्ये पंप असतो तुमच्या बोरवेलमध्ये, त्यासाठी तुम्ही सबमर्सिबल ओके करायचा आहे. आणि जर तुमची विहीर असेल तर आपण विहिरीच्या पाण्यामध्ये आपण टाकत नाही, सबमर्सिबल म्हणजे पृष्ठभागावरती ती पंप असतो, त्यामुळे खाली सरफेसला तुम्ही ओके करायचं आहे. तर तुमच्या माहितीप्रमाणे तुमचे जे काही असेल तिथे तुम्ही तिथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आवश्यक पंप श्रेणी असं विचारलं आहे, त्यामध्ये वॉटर असा एकच ऑप्शन आहे, ते वॉटर असं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला HP मध्ये कोणत्या HP ची तुम्हाला पंप पाहिजे, 3 HP, 5 HP किंवा 7.5 HP. तर यामध्ये त्यांनी अगोदर मी तुम्हाला सांगितलं, ज्या माहितीमध्ये सांगितलेलं आहे बघा की 2.5 एकराच्या आतमध्ये जर तुमची जमीन असेल तर तुम्ही 3 HPचा पंप सिलेक्ट करायचा आहे. 2.5 एकरापेक्षा आणि 5 एकरापर्यंत, 2.5 ते 5 एकरपर्यंत जर तुमची शेती असेल तर तुम्हाला 5 HPचा पंप सिलेक्ट करायचा आहे. आणि 5 एकरापेक्षा जर तुमची जास्त शेती असेल तर तुम्हाला 7.5 HPचा पंप हा निवडायचा आहे. तुम्ही तुमची जमीन किती आहे त्या क्षेत्राने तुम्ही हे पंप निवडू शकता. दुसरा ऑप्शन दिलेला आवश्यक पाणी उपसा लिटर आणि मिनिटमध्ये. इथे तुम्हाला आवश्यक पाणी उपसा लिटर मिनिट मध्ये ते जे दिलेलं टाकून तुम्हाला जे काही लिटर लागत असेल तुम्ही तिथे टाकून घेऊ शकता. त्यानंतर विचारलं आहे बँकेचा तपशील तुम्हाला विचारलं आहे, तुमचं जे काही बँकेचं खाते क्रमांक आहे ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. खाते क्रमांक जे काही तुमचं इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा खातेधारकाचे नाव म्हणजे तुमचं जे काही नाव असेल बँकेच्या पासबुकवरती ते तुम्हाला नाव इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर IFSC code टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर बँकेचा तपशील शोधा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमचं बँकेचं नाव जे काही आहे ते आपोआप येईल. आणि त्यानंतर शाखेचे शहर आणि गाव जे काही आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. शाखेचं नाव इथं जे काय आहे तिथं शाखा असते, त्यामुळे तेच नाव तुम्ही इथे टाकलं तरी चालेल. ही सर्व माहिती वाचून झाल्यानंतर तुम्हाला बघा ह्या त्या 3 टिक आहेत, या 3 टिकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या 3 टिकमध्ये सांगितलेलं आहे म्हणजे तुम्ही घोषणापत्र ते वाचलेलं आहे आणि हे मला समजून सांगितलेलं आहे, मी कोणत्याही दडपणाशिवाय हे मान्य करत आहे अशी पहिली टीक आहे. त्यानंतर मी फॉर्म भरलेला आहे आणि तो पूर्ण मी तपासलेला आहे, बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही फॉर्म पूर्ण जो काही भरलेला आहे तो परत एकदा चेक करून घ्या, त्यावर हे मग नंतर यावरती टिक करा. आणि मी सहमत आहे की एकदा अर्ज सबमिट केल्यानंतर मला बदलण्याची परवानगी नाही. म्हणजे यावरून हे लक्षात येतं की हा अर्ज तुम्ही आता एकदा भरल्यानंतर तुम्हाला नंतर हा अर्ज काही चूक झाली तर भरता येणार नाही, बदलता येणार नाही. त्यासाठी तुम्ही जो काही अर्ज भरलेला आहे तो परत एकदा तुम्ही पूर्णपणे चेक करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही ह्या 3 टिक क्लिक करा. 3 टिक क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला खाली विचारलं आहे कागदपत्रे अपलोड करा. PDF स्वरूपात सर्व कागदपत्रे अपलोड करायचे आहेत आणि PDF ची साईज ही 500 KB पर्यंत असली पाहिजे. तर अ मध्ये आवश्यक कागदपत्रे जी काही आहेत, ही अ मधले जी कागदपत्रे आहेत ती तुम्हाला सर्व मांडेटरी आहेत, ती तुम्हाला भरायचीच आहेत. ब मधले कागदपत्रे लागू असल्यास भरायचे, ते आपण ते बघणारच आहोत. त्यामध्ये पहिल्यांदा पहिल्या क्रमांकाला जो काय आहे ते 7/12 दिलेला आहे. त्यामध्ये विहीर आणि कूपनलिका जी काही शेतामध्ये आहे त्याची नोंद सातबाऱ्यावर असणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आणि एकापेक्षा जर जास्त नावे असली म्हणजे सातबाऱ्यावरती जर नावे समायिक गट असेल आणि त्यावरती जास्त नावे जर असतील तर भोगवाटधारकाचे ना हरकत प्रमाणपत्र 200 रुपयाच्या स्टाम्पवरती तुम्हाला सादर करायचं आहे. म्हणजे काही त्याचे अफिडेव्हिट असेल ते तुम्हाला सादर करायचे आहे, ते तुम्हाला इथे द्यायचे. सामायिक जर असेल क्षेत्र तर, सामायिक नसेल तर तुम्हाला ती जे काही 200 रुपयाचे स्टाम्प आहे त्याच्यावरती द्यायची गरज नाही. सामायिक असेल तर द्यायचं आहे. त्याचा नमुना मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथं राहून डाउनलोड करून घेऊ शकता. नसेल तर आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता, तिथं मला सामायिक नमुन्याचं बंधपत्र म्हणून टाकलं तर मी तुम्हाला त्याची PDF तुम्हाला तिथं सुद्धा देईन. त्यामुळे टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घेऊ शकता तुम्ही, नाहीतर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतोच. नंतर सातबारा उतारा आपण इथं अपलोड करूया. बघा सातबारा मी अपलोड इथं केलेला आहे. त्यानंतर बघा आधार कार्ड प्रत असं विचारलं आहे, तर आधार कार्डाची जी काही PDF आहे दोन्ही बाजू असल्या पाहिजे, आधार कार्डची पुढची बाजू आणि मागची बाजू दोन्ही बाजू PDF मध्ये घ्या आणि ते अपलोड करा. तर आधार कार्ड मी इथं अपलोड केलं आहे. 3 नंबरला तुमचं जे काही पासबुक आहे ते तुम्हाला जे अपलोड करून घ्यायचं मित्रांनो. आणि त्यानंतर पासपोर्ट आकाराचं छायाचित्र म्हणजे तुमचा पासपोर्ट साईज फोटो तोही PDF मध्येच पाहिजे, JPG मध्ये नसला पाहिजे, PDF मध्ये तुम्ही करून घ्या कन्व्हर्ट. तर अपलोड करायचं आहे. अपलोड हे पूर्ण झाल्यानंतर बघा तुम्हाला इथं अपलोडचे ऑप्शन आहेत पुढं, प्रत्येक ह्याच्यानंतर तुम्हाला अपलोडचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथं खाली your file has been uploaded असेल, म्हणजे ती फाईल तुमची अपलोड झालेली आहे. त्यानंतर बघा माझं जे काही आपण आधार कार्ड अपलोड केलं होतं त्याच्यावरती अपलोडला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा आधार कार्ड सुद्धा आपलं your file has been uploaded असं आलेलं आहे. त्यानंतर आपण अपलोड केलं होतं पासबुक, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला अपलोडवरती क्लिक करायचं आहे. बघा हे सुद्धा अपलोड झालेलं आहे, 100% अपलोड होतं का याची खात्री करायची खाली. त्यानंतर तुम्ही फोटो अपलोड केला होता त्याच्यावरती सुद्धा अपलोडवरती क्लिक करायचं आहे. बघा हे your file has been uploaded असं आलेलं आहे, म्हणजे चारही फाईल अपलोड आपल्या झालेल्या आहेत, योग्य प्रकारे अपलोड झालेल्या आहे. त्यानंतर बघा विचारले त्यांनी इतर कागदपत्रे लागू असल्यास, त्यामध्ये आपण बघूया पाणी प्रभावी क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा ना हरकत दाखला तो तुम्हाला इथे घ्यायचा आहे, तो अपलोड करायचा आहे. जर तसं क्षेत्र नसेल तर तुम्हाला अपलोड करायची काही गरज नाही. शेत जमीन विहीर पाण्याचा संच पंप समायिक असल्यास भोगधारकाचे ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. विहीर समायिक असेल किंवा ते शेत जमीन समायिक असेल, आपण जे काही वरती हे जे प्रमाणपत्र घेतलं होतं 200 रुपयाच्या स्टाम्पवरती ते तुम्ही इथं अपलोड करून द्यायचं आहे.
त्यानंतर बघा अनुसूचित जाती जमातीचे प्रमाणपत्र जे काही असेल, म्हणजे तुमचे जर SC ST प्रवर्गातून तुम्ही जर येत असेल तर तुमचं जे काही जातीचा दाखला असेल तो तुम्ही इथं अपलोड करून घ्यायचा आहे आणि वरील सांगितल्याप्रमाणे इथं अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर अपलोड या बटनावरती क्लिक करून 100% अपलोड होते का याची खात्री करून तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर बघा खालच्या कोपऱ्यात इथं निळ्या अक्षरात तुम्हाला बटन दिलेलं आहे अर्ज सादर करा, यावरती तुम्हाला पूर्ण तुमचा अर्ज इथं चेक करून घ्या. तुम्ही अर्ज जर बरोबर भरलेला असेल तर अर्ज सादर करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करायला क्लिक केल्यानंतर बघा विचारलेलं आहे पृष्ठ रिफ्रेश करू नका, कीबोर्डचे F5 button दाबू नका. तुम्ही अर्ज सादर केल्यानंतर कोणतंही बटन दाबायचं नाही, रिफ्रेश करायचं नाही असं त्यांनी इंटिमेशन दिलेलं आहे. त्यानंतर आपण त्याला ओके वरती क्लिक करूया. त्यानंतर विचारलंय तुम्हाला आपण खरोखर अशी नोंदणी करू इच्छिता, खरोखर नोंदणी आपण करणार आहोत त्यासाठीच फॉर्म भरत आहोत खरं तर, त्यामुळे आपण इथं ओके वरती क्लिक करायचं आहे. ओके वरती क्लिक केल्यानंतर परत त्यांनी विचारलं आहे पृष्ठ रिफ्रेश करू नका, F5चं बटन दाबू नका, रिफ्रेश वगैरे काय करू नका, ओके वरती क्लिक करूया, रिफ्रेश करू नका. लगेच तुम्हाला असा मेसेज येईल की तुमचा फॉर्म प्रविष्ट झाला आहे. याची तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे. प्रिंट करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमची जी काही प्रिंट आहे ती तुम्ही प्रिंट इथून काढून घेऊ शकता. स्टेटस चेक करण्यासाठी बघा तुम्हाला लाभार्थी क्रमांक जो काही दिलेला आहे तो लाभार्थी क्रमांक तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचा आहे. लाभार्थी क्रमांक कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर मुखपृष्ठावरती जा याच्यावरती क्लिक करायचं आहे. मुखपृष्ठावरती आल्यानंतर बघा तुमचा असा म्हणजे आपण जे काही पहिल्यांदा वेबसाईट ओपन केली होती तो ते पेज तुम्हाला ओपन होईल. त्यानंतर बघा लाभार्थी सुविधामध्ये आपण अर्ज करा केला, आता अर्जाची सद्यस्थिती याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपण स्टेटस चेक करणार आहोत आणि लाभार्थी क्रमांकाद्वारे शोधा असे विचारले, त्यामुळे तुम्हाला जो जो काही कॉपी नंबर केला आहे तो तुम्हाला इथं पेस्ट करायचा आहे आणि शोधा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. शोधा या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचा पूर्ण इंटरफेस असा तुम्हाला ओपन होईल. त्यामध्ये अर्जाची स्थिती ही तुम्हाला दाखवली आहे. अर्जाची सद्यस्थिती बघा सांगितले A1 अर्ज सादर केला आहे, A1 अर्ज सध्या सादर केला आहे असं म्हणून सांगते. ज्यावेळेला तुमचा अप्रुव्हल होईल तर त्यावेळेला सर्व अपडेट तुम्हाला तिथे दिले जातील आणि त्याची वेळोवेळी माहिती आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवा आणि तुमच्या अजून काही यामध्ये त्रुटी असतील तर त्याही आम्हाला कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता. आणि तुम्हाला आमच्याशी संपर्क जर करायचा असेल तर तुम्ही आमचा टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. तर परत भेटू एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.